अनंत टी देई रिफ्रेश हमी. सिंधुदुर्गात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. आठही तालुक्यातील तेवीस परीक्षा केंद्रावर नऊ हजार तीनशे विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. बुधवारी पहिलाच इंग्रजीचा पेपर होत असून कोणतीही कॉपी किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विविध भरारी पथकांना या परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवून असणार आहेत. कॉपी प्रकार टाळण्यासाठी ही भरारी पथकं काम करणार आहेत. यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रदीप कुमार कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली ही पथकं कार्यरत आहेत. परीक्षेची भीती वाटू नये म्हणून विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्यात येत आहे. त्यामुळे दहा मिनिटं ही विद्यार्थ्यांना अतिरिक्त मिळणार आहे.
माझं नाव सिमरन गोविंद कोरगावकर. आज आमचा इंग्लिशचा पेपर आहे बारावीचा. अ, खरं तर इंग्लिश म्हटल्यावर सगळ्यांनाच भीती वाटते, परंतु मला एवढी वाटत नाही आहे, कारण इंग्लिशचा पेपर इंग्लिशचा पेपर म्हणजे माझ्यासाठी सोपाच नेहमी जातो आणि आज माझा पूर्णपणे अभ्यास झालेला आहे. नेहमी अ, दरवर्षी आपल्याकडे मराठीचा पेपर हा सर्वात पहिला घेतला जातो, परंतु यावर्षी इंग्लिशचा पेपर सगळ्यात पहिला घेतला घेतला जात आहे आणि त्याबद्दल घाबरायची काहीच गरज नाही आहे. जर आपला अभ्यास झाला असेल तर आपल्यासाठी कुठलाही पेपर हा नेहमीच सोपा जातो. धन्यवाद.
आज पहिलाच पेपर आहे आणि तो इंग्लिशचा असतो नेहमी, त्यामुळे मुलांना थोडीशी भीती वाटणं ऑब्वियस आहे. पण तरीसुद्धा फॉर्मॅट चांगला स्टडी केलेला आहे, त्यांचा गायडन्स पण झालेला आहे, आत्मविश्वासाने लिहितील मुलं. आणि यावेळेस एक गोष्ट ॲडिशनल चांगली झालेली आहे की त्यांना दहा मिनटं एक्स्ट्रा मिळणार, तर याचा फायदा त्यांना नक्की होईल आणि पेपर खूप छान प्रेझेंट ते करतील असा विश्वास मी व्यक्त करते. अ, थोडीशी डिफिकल्टी लेवल त्यांना जास्त वाटते, अ, तरीसुद्धा आताचा जो फॉर्मॅट आहे, पॅटर्न जो आहे, तो पॅसेजेस समोर असल्यामुळे त्यांची भीती आता कमी झालेली आहे आणि ते लिहायचा पूर्ण प्रयत्न करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.